नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, माझे व्हिडिओ बघून बरेच मंडळी मला विचारत असतात की ताई, ही व्हिडिओ काढायची कल्पना तुम्हाला कुठून आली? तर म्हटलं चला मंडळींना आज सांगावंच, कारण ज्यांचं बघून मला ही कल्पना सुचली की आपण पण व्हिडिओ काढायला पाहिजे. तर आज दादा खूप दिवसानंतर आमच्या घरी आलेले आहेत. तर हे बघा, या ठिकाणी बसलेले आहेत. तर दादांना कोणी कोणी ओळखलं? नमस्कार करा दादा आपल्या मंडळींना.
नमस्कार, राम राम.
हे आहेत सोमेश्वर दादा लवंडे. तर हे नेवाशीचे आहेत, फत्तेपूरचे, बरोबर ना? हा, तर ह्या दादांचे व्हिडिओ बघून 2021 मध्ये मी नेपियर संबंधित व्हिडिओ काढायला सुरुवात केली.
बरोबर.
मस्त छान आमचे जेवण वगैरे झालेले आहेत आणि आता निघायची वेळ झालेली आहे. तर म्हटलं दादांना मस्त छान असं गंध वगैरे लावून टोपी उपरणं घालूया. आणि हे त्यांच्यासोबत जे आलेले आहेत ते आमचे बंधूच आहेत. गुरुकृपा नर्सरी ना तुमची नर्सरी? फतेपूरलाच यांची नर्सरी आहे, गुरुकृपा नर्सरी म्हणून, डॉक्टर महाडिक.
खूप दिवसानंतर
श्रीफळ.
राम राम.
पाय लागले त्यांचे आमच्या घराला.
<laughs> बऱ्याच दिवसाचं, बऱ्याच वेळेस दादांना म्हटलं या या, दादांची मुलगी आणि आमची दादा <laughs>
दादा आमचे गुरु आहे, म्हणजे यांच्यापासूनच आम्ही शिकलोय, यांचे व्हिडिओ पाहून.
की आपला माल आपण कसा विकला पाहिजे. दादांचं बघूनच खरंच माझ्यामध्ये भरपूर कॉन्फिडन्स आला आहे. तर दादा करू शकतात तर मी पण ही गोष्ट करू शकते. आणि वेळोवेळी दादांनी मला खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे. जेव्हा मी त्यांना कॉल करून विचारेल कुठलंही मला काही समस्या असेल तर दादा मला नेहमी मार्गदर्शन करतात, अजून पण करतात.
राम राम मेवणे भाऊ.
<laughs> श्रीफळ आमचे घरचे आहेत बरं का, ताजे ताजे फोडून पाणी
बरोबर.
घरातच झाडायची
बिनी प्या.
अरे वा, धन्यवाद.
म्हणलं मग कसं उन्हाळ्याची पाणी बिणी प्यायला देऊन टाकावं म्हणलं, घरच्याच झाडायचे.
ते करायला लागले नाही तर ते कायम पडद्या मागच होते.
दादा कायम ते कॅमेऱ्याच्या मागच असते, अजून पण ते कॅमेऱ्याच्या मागच असते. दादा दोन शब्द आपल्या मंडळींसाठी.
तर नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो मी पूजाताईंच्या घरी. पूजाताईंनी यांनी खूप आदरातिथ्य, जेवण भोजन चारलं, त्याबद्दल आदरातिथ्य सत्कार केले आमचे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आम्ही आभारी असो. आणि असेच
धन्यवाद.
अहो तुमचे पण खूप खूप आभारी आहे आम्ही, तुम्ही वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत राहतात राव.
<laughs>
आणि त्या
माणुसकी या नात्याने आपले सहकार्य.
आज म्हणजे बऱ्याच दिवसाचा माझा आग्रह होता दादांना की दीदीला सोडवायला आल्यानंतर या, त्यांची कन्या आणि आमची कन्या एकाच शाळेमध्ये शिकतात, त्यांची मुलगी हॉस्टेलला आहे.
हो, हा हा हा.
नाही मंडळी, खरं म्हणजे ना आपण ज्याचं पाहून पुढं गेलो त्याचं आवर्जून नाव घेतलं पाहिजे, गुरुचं नाव गुरुला विसरलं नाही पाहिजे.
गुरूंना विसरलं नाही पाहिजे.
गुरु
डायरेक्ट लांब पळून जाणार.
<laughs> तर मस्त छान आमच्या या ठिकाणी गप्पा झालेल्या आहेत, मस्त छान जेवण झालेलं आहे, आदरातिथ्य पण झालेलं आहे. आणि आता दादांची निघायची पण वेळ झालेली आहे. माझा आग्रह होता, मी दादांना सांगितलं होतं आवर्जून की वहिनींना घेऊन या, पण दादा आज एकटे एकटे चालले. दादांनी मला सांगितले आता पुढच्या वेळेस दीदीने त्यांना परत शाळेत सोडवायला आल्यानंतर वहिनींना घेऊन येणार, बरोबर ना? व्हिडिओ काढून ठेवलेला आहे, म्हणजे कसं तुम्ही शब्दाला पलटी नको मारायला.
नक्की वहिनींना घेऊन या, तर सगळ्यांनाच आवडले. माझ्या गुरूंना तर तुम्ही भेटलेलेच असाल, तर खरंच म्हणजे त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे.
आणि गुरुंचं काम
जर तुम्हाला माहिती नसेल, यश गोट फार्म अँड सीड्स या नावाने दादांचा युट्यूबवरती चॅनल आहे. तसंच फेसबुकला पण त्यांचं पेज आहे, इंस्टाग्रामवरती पण त्यांचा आयडी आहे यश गोट फार्म अँड सीड्स म्हणून. तर त्यांच्याकडे पण म्हणजे तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचं बी बियाणं पाहिजे असेल शेतीमध्ये तर ते सर्व दादांकडे मिळतं चारा बियाणंमध्ये. बरोबर ना दादा? दादा नेहमी नवीन नवीन व्हरायटी शोधून आणत असतात. म्हणजे आमच्याकडं कुठली व्हरायटी जर आली तर ती सगळ्यात आधी दादांना माहिती असते की नेपियरमध्ये किंवा गायांच्या चाऱ्यामध्ये कुठली नवीन व्हरायटी आलेली आहे. तर त्याचं संशोधन दादांचं कायमच चालू असतं. या चाऱ्याच्या संशोधनामध्ये दादा विदेशी पण जाऊन आलेले आहेत. पाठीमागं दादा थायलंडला पण गेले होते आणि अजून कुठे गेले होते हो? थायलंडलाच गेले होते ना? थायलंडलाच गेलेले होते. तर त्यांचं आता सध्या गोट फार्मिंगचं पण मस्त छान काम चालू आहे. तुमचं काम पूर्ण झालं रे तर आम्ही तुमच्या गोट फार्मला व्हिजिट करायला. जवळपास 2 का 3 मजलीच काम चालू आहे ना? डबल मजलीचं काम चालू आहे. खूप छान चालू आहे त्यांचं काम. तर बघूया दादांचं गोट फार्म पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्याला भेट द्यायला जाणारच आहोत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. बाय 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 करा आपल्या मंडळीला.